म्हटलं आहे. टाटा मुंबई आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेमध्ये आज इथिओपियाच्या धावपटूंचं वर्चस्व दिसून आलं. पुरुष गटात इथिओपियाच्या ताडू अबाते देमे यानं 2 तास 9 मिनिटं 55 सेकंद असा वेळ नोंदवत विजेतेपद पटकावलं. तर महिलांच्या गटात येशी कलायू चेकोल हिनं 2 तास 25 मिनिटं 13 सेकंद वेळेसह पहिलं स्थान पटकावलं. स्पर्धेत भारतीय धावपटूंनीही चांगली कामगिरी केली. महिलांच्या गटात संजीवनी जाधव तर पुरुषांच्या गटात कार्तिक कारकेरा हे सर्वोत्तम धावपटू ठरले. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते आज सकाळी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथं टाटा मुंबई मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेमध्ये जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला, अभिनेते आमिर खान, किरण राव हे सहभागी झाले होते. वंदे मातरमच्या 150 वर्षांच्या गौरवपूर्तीनिमित्त पश्चिम रेल्वेच्या 150 कर्मचाऱ्यांचा समावेश असलेला विशेष ताफा यंदाच्या मुंबई मॅरेथॉनमध्ये सहभागी झाला होता.